नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. कशा आहात? मजेत ना? मैत्रिणींनो, दोन तीन दिवसापूर्वी मी एक व्हॉट्सअपवर एक छान सुंदर पोस्ट वाचली बरं का, तर ती तुमच्याशी शेअर करावी म्हणून मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. तर त्याचं हेडिंग होतं, संधीशिवाय प्रगती नाही. ऐकूया मैत्रिणींनो, आपल्याला माहीत आहे की आपल्याला संधी मिळाली तर आपण तिचं सोनं करतो आणि ती संधी संधीचं सोनं केलं तरच माणूस प्रगती करू शकतो, हो की नाही? पण संधी जर मिळालीच नाही किंवा संधी कोणी दिलीच नाही तर काय करणार? म्हणजे संधीशिवाय प्रगती होत नाही, हे अगदी खरं आहे. तर अशीच एक गोष्ट मी त्यावर वाचली बरं का. एक माणूस रस्त्याच्या कडेला, अशा मोठा वाहता रस्ता होता, त्याच्या कडेला बसला बसलेला होता आणि तो दररोज भीक मागायचा. चांगला धडधाकट होता तो माणूस बरं का, डोळ्यात चमक होती त्याच्या, पण भीक माग मागत बसायचा तो आपला रोज. जाता येता लोक त्याला काहीतरी पैसे टाकायचे आणि त्याच्यावर त्याचा उदरनिर्वाह चालायचा. असा तो दररोज भीक मागत बसायचा बरं का. एके दिवशी एक मोठा व्यापारी तिथून चालला होता, तर गाडीतून चालला होता, गाडीतून उतरला. त्याला जरा तो माणूस त्याच्या डोळ्यात वेगळीच चमक वाटली म्हणून तो त्याच्याजवळ गेला आणि म्हणाला, अरे तू एवढा धडधाकट आहेस आणि तू कशासाठी भीक मागतोस? उठ जरा, हातपाय हलव, काम कर. हं, लुळा पांगळा असता, म्हातारा असता तर ठीक होतं, तू एवढा धडधाकट असूनसुद्धा कशासाठी भीक मागतोस? तो म्हणाला, साहेब माझं नशीबच फुटकं आहे, मी कुठेही गेलो तरी मला कुठे काम मिळत नाही आणि कोणी काम देत नाही, त्यामुळे मला हे भीक मागावी लागत आहे. तो माणूस म्हणाला, अरे तू प्रयत्न तरी कर. तो म्हणाला, नाही साहेब, तुम्ही जर मला नोकरी दिली ना तर मी हे भीक मागणं सोडून देतो आणि तुमच्याकडे कामाला येतो. तर तो व्यापारी म्हणाला, हे बघ, मी तुला नोकरी वगैरे काही देत नाही, पण त्याच्यापेक्षा एक चांगली गोष्ट तुला देणार आहे. तर तो भिकारी एकदम आश्चर्यचकित झाला आणि त्यांच्याकडे बघायला लागला. तो म्हणाला, हे बघ, माझ्याकडे की नाही एक तांदूळाची गिरणी आहे, तर त्या गिरणीत जो माल होतो तांदूळाचा, तो माल मी तुला देतो. तो तो माल तू बाजारात घेऊन जायचा आणि योग्य भाव करून तो विकायचा. विकल्यावर त्याच्यातील जो नफा येईल त्या नफ्यामधील नव्वद टक्के नफा तू ठेवून घे आणि फक्त दहा टक्के त्याचा मला दे. तो भिकारी एकदम गहिवरून आला आणि त्या व्यापाऱ्याच्या पायावर त्यांनी लोटांगण घातलं. तुम्ही मला स साहेब, तुम्ही मला खरोखर माझ्यासाठी देवदूत आहात, मला एवढी मोठी तुम्ही संधी चालून दिली, मी तुमच्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही, असं म्हणून त्याच्या डोळ्यातून घळघळ अश्रू व्हायला लागले. त्या व्यापाऱ्याने त्याला शांत केलं आणि म्हणाला, ठीक आहे, उद्यापासून तू ये कामावर. दुसऱ्या दिवशीपासून तो कामाला लागला. खूप मेहनत केली, सगळीकडे तो तांदूळाचे पोते घेऊन गल्लोगल्ली जायचा, फिरायचा आणि विकायचा थोडा कमी भावामध्ये. त्यामुळे त्याला भरपूर नफा व्हायला लागला. लोकांचा त्याच्यावर विश्वास बसला आणि जवळजवळ तीन चार महिने, पाच सहा महिने झाले, त्याला खूपच फायदा व्हायला लागला आणि तो चांगला मोठा व्यापारी झाला. दर महिन्याला ठराविक तारखेला ते यायचे, ते जे व्यापारी जे होते ना, त्यांनी त्याला संधी दिली होती ते, आणि त्यांना तो दहा टक्के नफा द्यायचा आणि नव्वद टक्के आपल्याजवळ ठेवून घ्यायचा. असं करता करता तो भरपूर श्रीमंत झाला.
तर एक दिवस सहा सात महिन्यानंतर त्याच्या मनात विचार आला, मी मेहनत करतो ही सगळी, मी हा व्यापार वाढवला आहे सगळा, मग ह्या त्या व्यापाऱ्याला आपण दहा टक्के कशासाठी द्यायचे? खरं तर मेहनत माझी आहे, ते दहा टक्केवर तरी त्याचा कशासाठी अधिकार? असं त्याच्या मनात विचार आला आणि त्याचा अहंकार फाळला बरं का, अहंकार वर डोकावून आला आणि अशा विचारातच तो राहिला. आता महिना संपल्यावर दर ह्याच्याप्रमाणे तो मोठा व्यापारी त्याच्याकडे आला आणि म्हणाला की झाला ना हिशोब, मला दे माझे दहा टक्के. तर तो म्हणाला, कशाचे दहा टक्के? अहो, या महिन्यामध्ये तर मला इतका तोटा झाला आहे, मला एवढं मोठं कर्ज झालं आहे, त्यामुळे मी तुम्हाला आत्ताच काही देऊ शकत नाही. तर व्यापारी हसून म्हणाला, अरे मला तर असं कळलं की या महिन्यात तुला भरपूर नफा झाला आहे, तू असं करू नकोस, आपलं ठरलेलं आहे दहा टक्के तू मला दिलेच पाहिजेस. तो म्हणाला, हे बघा, म्हणजे चिडून म्हणाला तो व्या तो भिकारी बरं का, आता व्यापारी झाला होता तो मोठा. तो म्हणाला, अहो मी मेहनत घेतली, रात्रंदिवस फिरलो आणि त्यामुळे मला यश मिळालं, त्यामुळे माझा हा धंदा भरभराटीला आला आहे, तर तुमचं काय, तुम्ही फक्त मला संधी दिली, तर त्या दहा टक्क्यावर सुद्धा तुमचा आता अधिकार नाही, त्यामुळे मी दहा टक्के तुम्हाला देऊ शकत नाही. व्यापाऱ्याने त्याचं ऐकलं आणि मंद स्मित केलं आणि व्यापारी निघून गेला. मैत्रिणींनो, ही गोष्ट त्या व्यापाऱ्याची आणि भिकाऱ्याची नाही, ही गोष्ट आहे भगवंताची आणि आपली. भगवंत आपल्याला काय देतो? आपल्याला शरीर देतो, बुद्धी देतो, मन देतो, जगण्याला सामर्थ्य देतो, हो की नाही? जीवन जगण्याची तो आपल्या जीवन जगण्यासाठी तो आपल्याला देतो, शक्ती देतो. तर असे हे जीवन जगण्यासाठी आपल्याला तो संधीच देतो नाही का, सगळं देतो परमेश्वर आपल्याला आपल्याला. आणि तो त्या बदल्यात काय मागतो? फक्त दहा टक्के तुमचा वेळ त्याच्यासाठी खर्च करावा. तुम्ही दहा टक्के फक्त भगवंताच्या चरणी लीन व्हावं एवढीच त्याची अपेक्षा असते. मैत्रिणींनो, तुम्ही जेवढी कमाई कराल त्यातली दहा टक्के तुम्ही भगवंतासाठी खर्च केली पाहिजे असं त्याला वाटत असतं. पण आपल्याला काय वाटतं? मी प्रगती केली आहे, मी मेहनत घेतली आहे, भगवंताचं काय याच्यामध्ये? त्यामुळे आपण त्याकडे दुर्लक्ष करतो आणि आपला अहंकार हा या परमेश्वराच्या भक्तीच्या आड येतो. आपण खरं तर आपल्याला भगवंतांनी जी संधी दिली आहे, भगवंतांनी संधी दिली नसती तर आपण आपली प्रगती करू शकत नव्हतो, हो की नाही? हे आपण जाणून घेतलं पाहिजे. त्यामुळे भगवंताच्या चरणी आपण दहा टक्के तरी आपला वेळ सत्कारणी लावला पाहिजे. आपल्या कमाईचे दहा टक्के आपण भगवंतासाठी खर्च केले पाहिजेत आणि संधी दिली म्हणूनच आपण प्रगती करू शकलो हे आपल्या मनावर बिंबवलं पाहिजे. मैत्रिणींनो, संधी दिली तरच प्रगती होते हेच या कथेतून सिद्ध होते, हो की नाही? मला ही गोष्ट मनाला खूपच भावली आणि म्हणून मी आज तुमच्याशी शेअर करत आहे. मैत्रिणींनो, चांगल्या चांगल्या गोष्टी मिळाल्या की मला तुमच्याशी शेअर कराव्याशा वाटतात, म्हणून आज मी हा व्हिडिओ बनवला आहे. तुम्हाला जर आवडला तर माझ्या या गोष्टीला लाईक करा, नंतर मैत्रिणींना शेअर करा आणि माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया परत एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.